ए पोरींनो अगं अगं आठपा लवकर किती वेळ मेंदीच काढत बसला आहात पोरगी गव्हाची तात्कळत बसली आहे ए सुमा अगं तू कुठं या पोरींच्या नादी लागत बसते तुझ्या हातावर मेहंदी काढून झाली नवं मग झोप बरं तू उद्या बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे सांच्याला हळद लागल तुला तव्हा आता जर आराम कर या पोरी काय रातभर जागत बसतील सुमाची आई रकमा आपल्या लेकीच्या ले काळजीपोटी बोलत होती रकमा आणि सुरेश या उभयतांची सुमने कुलते एक मुलगी आर्थिक परिस्थिती बेताचीच असली तरी फार लाडात वाढवली होती त्यांनी सुमनला सुमनने बारावीपर्यंत आपलं शिक्षण पूर्ण केलं पण पुढील शिक्षणासाठी तालुक्याला जावं लागेल खर्च पण खूप करावा लागेल आणि आपली आर्थिक परिस्थिती तशी नाही की आपण सुमनला पुढचं शिक्षण देऊ शकू म्हणून रखमा आणि सुरेशने सुमनचं शिक्षण थांबवलं सुमननेही आपल्या आईवडिलांचा निर्णय मान्य केला आणि आपलं शिक्षण अर्धवट सोडलं पण मग गावातच राहून तिने शिलाई कोर्स केला सुमनने शिलाई कोर्स पूर्ण केल्यावर सुरेशने गावातूनच एक सेकंड हँड शिलाई मशीन तिच्यासाठी विकत घेतली आणि मग ओळखी पाळखीतील बायकांचे ब्लाऊज शिवून दे कधी कोणाच्या कपड्याला शिलाई मारून दे अशी छोटी मोठी कामं सुमन घरबसल्या करू लागली त्यातून मिळणाऱ्या चार पैशांची घरात मदत होत होती सुमन रकमा आणि सुरेश हे त्रिकोणी कुटुंब सुखसमाधानाने आपलं आयुष्य जगत होते सुमनची चुलत आत्या सुखदा ही मुंबईला राहत होती तिच्या नंदेच्या मुलाचं प्रमोदचं स्थळ तिने सुमनसाठी सुचवलं सुरेश आणि रखमाने जेव्हा ह्या स्थळाबद्दल ऐकलं त्यांनी या स्थळाला सरळ सरळ नकार दिला कारण त्यांना सुमनला आपल्यापासून इतक्या दूर लांब शहरात पाठवायचं नव्हतं त्यांना सुमनसाठी असं स्थळ हवं होतं की ती नेहमी आपल्या आसपास राहू शकेल हवं तेव्हा तिला भेटता येईल सुमनशिवाय दुसरं आहेच कोण आपल्या या जगात नको नको सुमनला इतक्या लांब द्यायला नको सुरेशने आपल्या बहिणीला सुखदाला या स्थळाबद्दल नकार कळवला दुसऱ्याच दिवशी सुखदा शहरातून आपल्या भावाला कधी नव्हे ती भेटायला गावी आली तिने रकमा आणि सुमन आणि प्रमोदच्या लग्नाला होकार मिळवला आपली मुलगी सुखी राहावी इतकीच माफक अपेक्षा असणाऱ्या सुरेश आणि रखमाने लग्नाला हुकार दिला सुमन आपल्या आईवडिलांच्या शब्दाबाहेर नव्हती कांदेपोह्यांचा कार्यक्रम पार पडला प्रमोदच्या आईवडिलांना सुरेश आणि रखमाकडून लग्नात कसलीच अपेक्षा नव्हती ना हुंडा ना लेनदित सुमन आमची एकुलती एक मुलगी आहे तिचं लग्न आमच्या दारातच व्हावं अशी इच्छा आहे ती तेवढी मान्य करा सुरेश म्हणाला काहीही आडेवेडे न घेता प्रमोदच्या आईवडील गावी लग्न करायला तयार झाले एका महिन्यानंतरची तारीख पक्की करण्यात आली दोन्ही घरात लगीनगाई सुरू झाली या एक महिन्यात सुमन आणि प्रमोद एकदाही एकमेकांशी बोलले नाहीत सुमनला पाहायला आल्यावरही तो या लग्नाला फार उत्साही आहे असं वाटत नव्हतं असतो स्वभाव बोल म्हणून सुमनने याकडे दुर्लक्ष केलं सुमनही तशी लाजाळू पण त्यामुळे प्रमोदबरोबर बोलण्यास तिनेही पुढाकार घेतला नाही लग्न इतक्या काही गडबड ठरलं की इतर काही विचार करायला सुमन आणि तिच्या आईबाबांना वेळच मिळाला नाही सुमन आणि प्रमोदचं लग्न दोन दिवसावर येऊन पोहोचलं तर पै पाहुण्यांनी भरलं आज सुमनच्या मैत्रिणी तिच्या हातावर मेहंदी काढत होत्या त्यांनी प्रमोदचं नाव सुमनच्या हातावर लिहिलं आणि त्या सुमनला प्रमोदच्या नावावरून चिडवू लागल्या त्यांच्या या चिडवण्याने सुमनच्याही मनात गुदगुल्या होत होत्या लग्नाचा दिवस जसजसा जवळ येत होता सुमनच्या हृदयाची धडधड वाढत होती आपल्या संसाराची स्वप्न ती उघड्या डोळ्यांनी पाहू लागली बस उद्याचा एक दिवस आणि त्यानंतर आपलं आयुष्य जन्मभरासाठी प्रमोदसोबत जोडलं जाणार या विचारांनी सुमनच्या गाली लाली चढली रात्री कितीतरी वेळ ती जागीच होती आपल्या भावी आयुष्याची स्वप्न पाहात दुसऱ्या दिवशी बांगड्या भरण्याचा कार्यक्रम झाला सुमनच्या हातात हिरवा चुडा चढवण्यात आला आपल्या हातातील चुडा पाहून सुमन, सुमन हरकून गेली एक एक पाऊल आता ती प्रमोदच्या जवळ जात होती रात्री हळदीचा कार्यक्रम दणक्यात पार पडला सुरेश आणि रकमाची आर्थिक स्थिती बेताचीच असली तरी त्यांनी आपल्या लेकीच्या लग्नाची तजवीज करून ठेवली होती आपली आयुष्यभराची जमापुंजी त्यांनी सुमनच्या लग्नासाठी खर्ची केली सुमनच्या अंगाला प्रमोदच्या नावाची हळद लागली इकडे प्रमोदच्या घरीही हळदीचा कार्यक्रम पार पडला हळदीच्या दुसऱ्या दिवशी पहाटेपासूनच सुमनच्या घरी लगबग सुरू झाली मुंबईवरून नवरदेव आणि पाहुणे मंडळी येणार म्हणून त्यांच्या पाहुणचाराची जयत तयारी केली लग्नाचा मुहूर्त सकाळी साडेदहाचा होता मंडळी मुंबईहून रात्रीच निघणार होती पहाटे पहाटे पोचणार होते पण सकाळचे सात वाजले तरी वराडाचा काही आतापत्ता नव्हता सुरेश आणि रकमाला काळजी वाटू लागली मंडळी अजून आली कशी नाहीत फोन करून विचारावं असा विचार सुरेशने केला होता तेवढ्यात मुंबईहून त्याची बहीण सुखदाचा फोन आला सुरेश सुखदा अगं कुठं राहिला आहात तुम्ही लग्नाची वेळ जवळ येत चालली आहे तरी तुमचा पत्ता नाही कुठं अडकलात बरं सुखदा आवंठा गिळत माफ कर सुरेश हे लग्न मोडलं सुरेश लग्न मोडलं सुखदा डोकं ठिकाणावर आहे ना तुझं काय बळबडते बड़ आहेस दारात मांडव घातला आहे काल सुमनला हळद लागली घर पै पाहुण्यांनी यांनी भरलं सुमन लग्नासाठी तयार होत आहे आणि तू म्हणते आहेस लग्न मोडलं हा काय बाहुलाबावलीचा खेळ चालला आहे का चुकदा मला सगळं समजतंय सुरेश पण आमचा नाईलाज आहे सुरेश अगं पण झालंय काय ते तरी सांगशील का नाही मी काय समजायचं पाहुण्यांना माझ्या सुमनला मी काय उत्तर देऊ सुखदा सुरेश मी तुला आत्ता काहीच सांगू शकत नाही माफ कर मला एवढं बोलून सुखदाने फोन ठेवला सुरेशने आपल्या डोक्याला हात लावला फोन हातातून खाली पडला जवळच असणाऱ्या पाहुण्यांनी त्याला सावरलं रकमा पण तेवढ्यात धावत आली सुरेश रडत होता आपल्या लाडक्या लेकीला कसं समजवायचं त्याला काय सूचना सुरेशला या अवस्थेत पाहून रकमा पण घाबरली तिच्याकडे पाहत सुरेश म्हणाला रकमा आपल्या सुमनचं लग्न मोडलं हे ऐकताच रकमा मुकुलून रडू लागली आपल्या एकूण त्या एका लेकीच्या लग्नाची स्वप्न धुळीला मिळाली हे ऐकून त्या माऊलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं सुरेश आणि रकमाला नातेवाईकांनी सावरलं पण सुमन तिला कसं सावरायचं तिच्या डोळ्यांनी भावी आयुष्याची स्वप्न रंगवायला नुकतीच सुरुवात केली होती आणि समाज त्याला कसं तोंड द्यायचं लग्न मोडलेल्या मुलीकडे समाजाची पाहण्याची दृष्टीच वेगळी असते तिचा काही दोष नसताना समाज मुलीलाच दोषी मानतो याला अपवाद आपली मुलगी तरी कशी राहील तिला ह्यातून बाहेर कसं काढायचं हा प्रश्न सुरेश आणि रकमाला सतावू लागला आपल्या आईवडिलांचा रडण्याचा आवाज ऐकून सुमन धावत आली तिला थोडी कुनकुण लागलीच होती आईबाबांना या अवस्थेत पाहून तिला परिस्थितीचा अंदाज आला धावतच आपल्या आईबाबांच्या गळ्यात पडली सुरेश आणि रकमा सुमनला काही सांगणार तोच तीच आपल्या आईबाबांचा आधार बनली आपल्या आईवडिलांना उद्देशून म्हणाली काळजी करू नका सगळं ठीक होईल तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला कसलीच भीती नाही कसलीच चिंता नाही समाज काय म्हणेल यापेक्षा आपण तिघे एकमेकांसोबत आहोत हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे माझ्या नशिबात कदाचित हेच लिहिलं असेल तर त्याला आपण तरी काय करणार पण मी दुःखी नाही मुळीच नाही कारण एका चुकीच्या कुटुंबासोबत जुळण्यापासून आपण वाचलो हो आहोत आई बाबा आपल्या लेखीच्या समजूतदारपणावर काय बोलावं सुरेश आणि रखमा दोघांनाही सुचेना पण सुरेश उठला आणि तडक मुंबईला निघाला या सगळ्या प्रकाराचा छडा लावायला आणि प्रमोद त्याच्या कुटुंबाला जाब विचारायला सुरेश जेव्हा प्रमोदच्या घरी पोहोचला तिथली परिस्थिती अत्यंत भयानक होती सगळ्या घरात स्मशान शांतता पसरली होती सुरेशला पाहताच प्रमोदच्या आईबाबांनी हात जोडून त्याची माफी मागितली सुरेशला सगळं काय प्रकार आहे काय समजेना सुखदा तिथेच होती तिने सुरेशला सगळी हकीकत सांगितली प्रमोदचं त्याच्या ऑफिसमधल्या एका मुलीवर प्रेम होतं पण मुलगी दुसऱ्या जातीतली आहे म्हटल्यावर प्रमोदच्या आईबाबांनी या लग्नाला नकार दिला प्रमोदच्या आयुष्यातून त्या मुलीला घालवण्यासाठी त्याचं लग्न दुसऱ्या मुलीशी लावून देण्याचा त्यांनी अट्टहास धरला प्रमोदने सुरुवातीला लग्नाला नकार दिला पण आईवडिलांनी त्याला ब्लॅकमेल केलं त्यामुळे अनिश्चेनेच त्याने या लग्नाला होकार भरला लग्न ठरेपर्यंत शांत असणारा प्रशांत अंगाला हळद लागली अंधरात्री सर्व काळ झोपेत असताना आपली बॅग भरून पडून गेला त्याचं ज्या मुलीवर प्रेम होतं त्या मुलीला घेऊन सुरेशला काय बोलावं काही सूचना तोंडात मारल्यासारखा तो परत आपल्या गावी आला ह्या सगळ्या प्रकरणात खरी चूक कोणाची होती प्रशांतची आपलं प्रेम दुसऱ्या मुलीवर असताना सुमनबरोबर लग्नाला तयार झाला आपल्या आईवडिलांना विरोध न करता पळपुटासारखा रात्री पळून गेला एका मुलीच्या स्वप्नांची राख रांगोळी करून प्रशांतच्या आईवडिलांचा आधुनिक जगात वावरत असताना एकीकडे स्वतःला सुशिक्षित म्हणून घ्यायचं आणि दुसरीकडे जातीभेद मानायचा सुखदाचा सत्य माहीत असताना या लग्नाला तिने पुढाकार घेतला सुमनच्या आईबाबांचा आपली मुलगी मोठ्या घरात जाते म्हटल्यावर मुलाची फार चौकशी न करता लग्नाला होकार दिला की सुमनची आपले आई वडील म्हणतात तो प्रत्येक निर्णय तिने डोळे झाकून मान्य केला मित्रमैत्रिणींनो कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद